नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, Talathi bharati दोन हजार पंचवीससाठी प्रिपेअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या चॅनलवरती स्पेशल T C S पॅटर्नवरती आधारित संभाव्य सराव प्रश्नसंच सिरीज सुरू करण्यात आलेली आहे व या सिरीजमधला आपला आजचा हा पहिला व्हिडिओ किंवा पहिला प्रश्नसंच आहे. या सिरीजमध्ये आपण तलाठी भरतीसाठी आवश्यक असे प्रश्न तर पाहणार आहोतच, त्याचबरोबर त्यांचं विश्लेषण सुद्धा पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ लगेचच तलाठी भरतीसाठी प्रिपेअर करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायचा आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला Talathi bharati दोन हजार पंचवीस T C S पॅटर्नवरती आधारित सराव प्रश्नसंच एक. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर पश्चिम किनाऱ्यावर नाही? प्रश्न नीट ऐका, खालीलपैकी कोणते बंदर पश्चिम किनाऱ्यावर नाही? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन तुतीकोरिन. तुतीकोरिन हा बंदर पश्चिम किनाऱ्यावर नसून पूर्व किनाऱ्यावर आहे. ठीक आहे, मार्मागोवा, कोचीन, न्हावासेवा हे बंदर पश्चिम किनाऱ्यावर, पश्चिम किनाऱ्यावरील बंदरे आहेत. पूर्व किनाऱ्यावर आणखीन कोणते बंदर आहे तर कलकत्ता आहे, पाराद्वीप आहे, विशाखापट्टणम आहे, चेन्नई आहे इत्यादी. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या स्रोतांमधून भारतामध्ये सर्वाधिक वीज निर्मिती केली जाते? ठीक आहे, तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन औष्णिक ऊर्जा. औष्णिक ऊर्जा या स्रोताच्या माध्यमातून भारतामध्ये सर्वाधिक वीज निर्मिती केली जाते. वीज निर्मितीमध्ये पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त वाटा औष्णिक विद्युत ऊर्जेचा आहे. भारतामध्ये सर्वात मोठा औष्णिक विद्युत ऊर्जा निर्मिती प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे मध्य प्रदेश, एम पी मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोल्हापूर जिल्ह्यातील जीवनवाहिनी म्हणून डॅश नदी ओळखली जाते. ठीक आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील जीवनवाहिनी म्हणून डॅश नदी ओळखली जाते. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन पंचगंगा. कोल्हापूर जिल्ह्यातील जीवनवाहिनी म्हणून पंचगंगा ही नदी ओळखली जाते. हा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारला गेलेला आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या कोणत्या पाच महत्त्वाच्या नद्या आहेत किंवा प्रमुख नद्या आहेत ज्यांच्या संयोगाने पंचगंगा नदी निर्माण झालेली आहे? तर पहा त्या नद्या आहेत कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती. भोगावती आणि सरस्वती या पाच नद्यांच्या संयोगाने किंवा संगमाने पंचगंगा नदी निर्माण झालेली आहे, जिला कोल्हापूरची जीवनवाहिनी नदी म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जांभा खडकामध्ये डॅडॅश साठे मोठ्या प्रमाणात आढळतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, बॉक्साईट. जांभा खडकामध्ये बॉक्साईटचे साठे मोठ्या प्रमाणावर आढळतात. कोकण किनारपट्टी, पश्चिम घाट, दख्खनचे पठार या ठिकाणी जांभा खडक आढळतो. भारतातील सुमारे एकवीस टक्के बॉक्साईट उत्पादन हे एकट्या महाराष्ट्रामध्ये घेतले जाते. बॉक्साईटचा उपयोग कशासाठी केला जातो प्रामुख्याने? तर ॲल्युमिनियम निर्मितीसाठी. ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम निर्मितीसाठी किंवा उत्पादनासाठी बॉक्साईटचा उपयोग केला जातो. बॉक्साईटचे साठे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर ते आहे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, सांगली, सातारा इत्यादी जिल्ह्यांमध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन, चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती तरतुदींमधील डॅडॅश कलमानुसार नगरपालिका स्थापन करण्यात येते. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, कलम दोनशे त्रेचाळीस क्यू. चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती तरतुदींमधील कलम दोनशे त्रेचाळीस क्यू या कलमानुसार नगरपालिका स्थापन केली जाते. चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना वैधानिक दर्जा प्रदान केला. ही घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मंजूर झाली आणि एक जून एक जून एकोणीसशे त्र्याण्णव रोजीपासून ती अंमलात आली. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार डॅडॅशने सुरू केले. ठीक आहे, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार डॅडॅशने सुरू केले. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, लॉर्ड रिपन. आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार लॉर्ड रिपन याने सुरू केले. लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे संबोधले जाते किंवा म्हटले जाते. अठराशे ब्याऐंशी मध्ये अठराशे ब्याऐंशी मध्ये लॉर्ड रिपन याने एक ठराव मंजूर करून स्थानिक स्वराज्य संस्थेची सुरुवात केली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय राज्यघटनेतील कलम चाळीस मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, ग्रामपंचायतीची स्थापना. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम चाळीस मध्ये ग्रामपंचायतीची स्थापना याची तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, रेबीज या रोगात खालीलपैकी कोणते अवयव बाधित होते? ठीक आहे, रेबीज या रोगात खालीलपैकी कोणते अवयव बाधित होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, मध्यवर्ती चेतासंस्था. रेबीज या रोगामध्ये मध्यवर्ती चेतासंस्था हा अवयव बाधित होतो. रेबीज हा एक विषाणूजन्य आजार आहे, विषाणूमुळे होणारा. ठीक आहे, विषाणूजन्य आजार आहे हा. रॅब्डो व्हायरस या विषाणूमुळे होतं, रॅब्डो व्हायरस.
संक्रमित प्राण्याच्या चाव्यामुळे हा आजार पसरतो. कुत्रा, मांजर, ससा, उंदीर इत्यादी सारख्या संक्रमित प्राण्यांमुळे रेबीज हा रोग होतो. रेबीज या रोगामध्ये मेंदू व मध्यवर्ती चेता संस्था हे बाधित होतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. मधमाशी, माशी यांसारखे कीटक, कोळंबी, विंचू हे प्राणी कोणत्या वर्गात येतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, ऑर्थोपोडा. मधमाशी, माशी यांसारखे कीटक, कोळंबी, विंचू हे प्राणी ऑर्थोपोडा या संघात येतात. ठीक आहे, ऑर्थोपोडा हा संघ आहे. प्राणी संघातील सर्वात मोठा संघ कोणता असेल तर ते आहे ऑर्थोपोडा. सर्वात मोठा संघ आहे. जगातील जवळजवळ ऐंशी टक्के प्राणी हे या संघात मोडतात. या संघामध्ये अनेक पाय असलेले किंवा संधी असलेले प्राणी मोडतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी आपल्याला काही धातू व त्यांच्या संज्ञा दिलेल्या आहेत, ज्यापैकी आपल्याला चुकीची जोडी असलेला ऑप्शन पाहायचा आहे किंवा चूज करायचा आहे. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे सिल्वर, याची संज्ञा दिलेली आहे ए यू. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे आयर्न, याची संज्ञा दिलेली आहे किंवा जोडी आहे एफ ई. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन आहे मॉलिब्डिनम, याची संज्ञा किंवा जोडी दिलेली आहे एम ओ. त्याच्यानंतर चौथा ऑप्शन आहे टीन, याची संज्ञा किंवा जोडी दिलेली आहे एस एन. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर आहे ऑप्शन एक सिल्वर, ज्याची जोडी ए यू सोबत लावलेली आहे. ही जोडी चुकीची आहे, कारण सिल्वर याची संज्ञा काय आहे? तर सिल्वर याची संज्ञा आहे ए जी. तर ए यू ही संज्ञा कशाची आहे? तर ए यू ही संज्ञा आहे गोल्डची, सोने, गोल्डची संज्ञा आहे. ठीक आहे. काही महत्त्वाचे मेटल्स व त्यांची संज्ञा पाहूयात. सोडियम, सोडियम याची संज्ञा काय आहे? तर एन ए. त्याच्यानंतर पोटॅशियम, पोटॅशियमची संज्ञा काय आहे? तर पोटॅशियमची संज्ञा आहे के. त्याच्यानंतर ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियमची संज्ञा काय आहे? तर ॲल्युमिनियमची संज्ञा आहे ए एल. कॉपर, कॉपरची संज्ञा काय आहे? तर कॉपरची संज्ञा आहे सी यू. ठीक आहे. हे काही महत्त्वाचे मेटल्स आहेत, यांच्या संज्ञा लक्षात ठेवा, जे की परीक्षेला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण तलाठी भरतीसाठी महत्त्वपूर्ण असलेला संभाव्य सराव प्रश्नसंच तसेच त्याचं विश्लेषण पाहिलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. स्पर्धा परीक्षेची विनाशुल्क तयारी करण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, तलाठी भरतीची किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching.